नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam Sanjivani या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत केसांवरील आयुर्वेदिक उपचार या विषयावर. खरं तर केस गळणे, केस रुक्ष होणे, पांढरे होणे, केसांची वाढ खुंटणे, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे अशा अनेक समस्या आपल्याला भेडसावतात. मात्र या समस्यांकडे अनेक जण दुर्लक्ष करताना पाहायला मिळतात. मित्रांनो, त्वचेप्रमाणेच केसांची काळजी घेणं देखील तेवढंच गरजेचं आहे. मात्र ते का आणि ती काळजी नेमकी कशी घ्यावी, आयुर्वेदाच्या माध्यमातून केसांची योग्य काळजी कशी घेतली जाऊ शकते, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण मिळवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाच्या Dr Malvika Tambe. आपण त्यांचं स्वागत करूयात. मॅडम, आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही देखील Dr Malvika Tambe यांना आरोग्यासंबंधित कुठलेही प्रश्न थेट विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 022 410 10610 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. मॅडम, जसं मी म्हणाले, त्वचेप्रमाणे केसांकडे तेवढं लक्ष दिलं जात नाही, अतिशय दुर्लक्ष केलं जातं आणि वेळ आल्यानंतर असं म्हटलं जातं की असू देत, असेल थोडाफार प्रॉब्लेम, पाण्याचा बदल झालेला असेल म्हणून होत असेल आणि थोड्या दिवसांनी आपोआप केसांची समस्या ही सुटणार आहे.
हो, दिलं जात नाही. अगदी खरं आहे. हो. हो, हो.
हे कितपत योग्य आहे?
नाही बघा कसं आहे, आपला जसं आपण म्हणतो ना, की त्वचा आपल्या आरोग्याचा आरसा आहे, तसंच केस जे आहेत ना, ते आपल्या शरीरामध्ये किती बल आहे, किती शारीरिक ताकद आहे, त्याचं खरं निदर्शन आपल्याला आपल्या केसातनं दिसतं. त्यामुळे बऱ्याचदा लोकांनी जर का खरं लक्ष दिलं ना, तर ज्या दिवशी आपल्याला आपल्या केसात जीव वाटत नाही ना, त्या दिवशी तुम्हाला जाणवेल की इवन तुम्हाला काहीतरी करायची स्ट्रेंथ पण वाटत नाही, मनातनं उत्साहसुद्धा वाटत नाही. त्यामुळे केस जे असतात ते आपल्याला खूप काळजीपूर्वक विचारच करायला पाहिजे की केस गळती जर का सुरू झालेली असली किंवा केस अकाळी पांढरे होत असले, तर अशा वेळेला विचारच करायला पाहिजे की बाबा हे कशामुळे होतंय. तर बऱ्याचदा लोकांना काय वाटतं की केस असले नसले तरी काय फरक पडतो. जसं स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये लग्न झालं की म्हणतात की आता काही फरक नाही पडत, आता मला टक्कल पडलं तरी किंवा माझे केस कमी झाले तरी, किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर स्त्रियांना असं वाटतं की आता तर केस कमी होणारच ना, मी एका बाळाची आई झाले. तर अशा प्रकारे आपण न कळत त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत राहतो. मात्र त्वचेवरती एक काही छोटासा डाग आला, जसं तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे, की त्याचं मात्र त्यांना खूप हे असतं की बाबा ह्याच्याकरता काहीतरी करायला पाहिजे. तर तसं करणं योग्य नाही. आपल्या शरीरात खरं कुठेही कसलाही चुकीचा बदल घडत असला तर आपल्याला काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि केसांमध्ये जर का दिसत असलं तर केस जरी गळून निघून गेले तरी त्याचं जे काही सिम्पटम ज्या रिझनमुळे आहे तो रिझन जर का आपण नाही सुधरवला तर नंतर त्याचा शरीरामध्ये दुसरीकडे आपल्याला त्रास जो आहे तो होताना दिसतो. त्यामुळे केस गळती सुरू झाली तर त्वरितच त्याच्यावरती उपचार करणं जे आहे ते अत्यंत आवश्यक असतं.
बिलकुल. मॅम, केस गळतात किंवा तुटतात त्यामागचं कारण नेमकं काय असू शकतं आणि त्यावर उपचार नेमके काय केले जाऊ शकतात?
बघा कसं असतं, शरीरामध्ये केस जे आहेत ते अस्थिधातूच्या मदतीने तयार होतात असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. तर अस्थिधातू जेवढी स्ट्रॉंग असेल शरीरामध्ये, अस्थिधातू म्हणजे हायेस्ट धातूंपैकी एक असते, म्हणजे अस्थिनंतर फक्त मज्जा आणि शुक्र तयार होतात. त्यामुळे अस्थिधातूपर्यंत जर का ताकद पोचत नसली तर मज्जा आणि शुक्र तर शरीरात व्यवस्थित तयार होणारच नाही. त्यामुळे अस्थिधातूला ताकद नसली तर नॅचरली आपल्या शरीरात आपले केस जे आहेत ते हळूहळू गळायला लागतात. आता आजची जर का आपण परिस्थिती पाहिली तर केस जे आहेत ते प्रोटीननी तयार झालेले आहे असं सांगतात, पण आयुर्वेदाच्या मताने जर का विचार केला तर कॅल्शियम, प्रोटीन हे दोन्हीसुद्धा आपल्या केसाची ताकद व्यवस्थित ठेवण्याकरता अत्यंत आवश्यक असतात. त्यामुळे शरीरामध्ये कुठेही जीवनसत्वांचा अभाव झाला, जर का आपल्याला जे न्यूट्रिएंट्स आहेत ते व्यवस्थित मिळत नसतील, आपली धातू जी बनण्याची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित चालत नसली तर त्याच्यामुळे आपल्याला केस गळती जी आहे ती होताना दिसते. आता सहसा आपण स्त्रियांमध्ये जर का कारणं पाहिली तर स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन जर का व्यवस्थित नसलं, म्हणजे रक्ताची पातळी व्यवस्थित नसली तर रस आणि रक्त हे बेस असतात आपल्या शरीराच्या धातू प्रक्रियेचे, तर ते जर का व्यवस्थित नसले तर स्त्रियांमध्ये आपल्याला ही केस गळती खूप प्रमाणात होताना दिसते. आणि स्त्रियांची उलट पहिलेपासून मनापासून इच्छा असते की त्यांचे काळे लांब सडक असे केस असावे, काळे भोर, तर त्यांनी उलट म्हणून सुरुवातीपासून मेहनत घेतली पाहिजे. म्हणजे पाळी सुरू होण्याच्या आधीच खरं स्त्रियांना आपण नेहमी सांगतो की स्वतःची जर का ताकद शरीरातली व्यवस्थित राहिली तर पाळीही व्यवस्थित राहते आणि पाळी जेवढी व्यवस्थित राहील तेवढं आपले केससुद्धा जे आहेत ते व्यवस्थित राहायला मदत मिळते. एवढंच नव्हे तर शरीरातला हॉर्मोनल बॅलन्स जो असतो तो सुद्धा स्त्रियांचा केसांवरती अवलंबून असतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे.
अगदी बरोबर. मॅडम, आपल्याला पहिला कॉल आलेला आहे कार्यक्रमात. वैशाली शिर्के बोलतायत माहीमवरून. नमस्कार वैशाली, आपला प्रश्न विचारा.
हॅलो, नमस्कार.
बोला.
माझ्या मुलीचं वय आहे 29. तिचे केस पांढरे होत आहेत आणि विरळ होत आहेत.
ओके. आणि अजून काही दुसरा काही त्रास आहे ताई, म्हणजे काही थायरॉइड वगैरेशी रिलेटेड किंवा वजन खूप वाढतंय, पाळी इरेग्युलर?
तर काय केलं पाहिजे? आणि काही नाही.
काही नाही. ओके.
बरं.
आता बघा कसं आहे की आता 29 वर्ष किंवा 28 वर्ष जे काही त्या वय म्हणतात ते या काळात खरं केस पांढरे होताच कॉमन आहे. साधारण 40 नंतर आपण म्हणतो ना की एखाद दुसरा केस कुठेतरी पांढरा असला तर, आणि 55-60च्या सुमारास सगळे केस जे आहेत ते थोडेसे पांढरे दिसायला लागले तर चालू शकते. तोपर्यंत मात्र कुठलाही आपल्याला खूप जास्त रॅपिड चेंज केसांमध्ये दिसत असेल तर त्वरित विचारच करायला पाहिजे. सध्याच्या काळात काय होतंय की एक तर अख्खी जी यंग जनरेशन आहे म्हणजे 10-12 वर्षाची मुलं ते साखरेपासून लांब राहतात, तुपापासून लांब राहतात, कारण की त्यांना असं वाटतं की या गोष्टींनी आपलं वजन वाढेल आणि वजन वाढलं की मग ते आपल्याला चांगलं नाही असा विचार केला जातो. पण वजन वाढण्याची कारणं जी असतात ती खूप वेगळी असतात. पण जेव्हा तूप एस्पेशली जर का पोटात गेलं नाही तर त्याच्यातनं जो स्नेह तयार होतो, म्हणजे केसांमध्ये स्निग्धता जर का व्यवस्थित असली तर केस पांढरे होत नाही किंवा ब्रिटल होत नाही, पटकन तुटत नाही. पण केसांमध्ये जर का कोरडेपणा फार वाढत गेला तर मग मात्र आपल्याला केस गळतीसुद्धा सुरू होते आणि केस पांढरेसुद्धा होतात. तर त्याच्याकरता सर्वप्रथम तर ताई पोटातनं सुद्धा तिला तूप जे आहे चांगल्या प्रतीचं ते रोज घ्यायला सांगा. आता तूप करायचं कसं याची सगळी इन्फॉर्मेशन जी आहे माझं यूट्यूब चॅनल आहे Dr Malvika Tambe नावाने, त्याच्यावरती तुम्ही तुपाचा व्हिडिओ सर्च केला तर त्याच्यात सगळी मी माहिती दिलेली आहे. खाण्याबरोबरच केसाला सुद्धा आपण तुपाची मसाज जी आहे ती हलक्या हाताने करू शकतो. आठवड्यातनं एखाद वेळेला चांगल्या तुपाची, साजूक तुपाची मसाज सुद्धा केसाला केलेली चांगली. त्याचबरोबर विलेज हेअर ऑइल तेलासारखं जे तेल आहे ते सुद्धा जर का नियमाने तुम्ही तिला लावायला सांगितलं तर त्याचाही फायदा तिला मिळू शकेल. आपलं विलेज हेअर तेल जे आहे ते एकतर केशद्रव्यांनी म्हणजे ज्या वनस्पती असतात की ज्या केसाकरता चांगले आहेत त्याच्यातनं तयार केलेलं असतं आणि कोकोनट ऑइलचा जो बेस असतो तो एनिवे केसाकरता फार उत्तम असतो. तर व्यवस्थितपणे हे जर का तेल लावलं तर आपल्याला त्याचा फायदा जो आहे तो मिळू शकेल. बरोबरीने पोटातनं सुद्धा सॅनरोजसारखं जे रसायन आहे संतुलनचं तेही तिला नियमित घ्यायला सांगा आणि रक्ताची तपासणी जर का एकदा करू शकला तर अजून उत्तम होईल. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन D3, B12 ह्याची काय परिस्थिती आहे आणि हिमोग्लोबिन किती आहे हेही पाहिलेलं जास्त उत्तम राहील.
बिलकुल. पुढचा प्रश्न विचारतायत प्रशांत अकोल्यावरून. नमस्कार प्रशांत, आपला प्रश्न विचारा. प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
नमस्कार प्रशांत, आपला प्रश्न विचारा.
हॅलो, हां बोला.
तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचतोय, आपलं स्वागत आहे Saam Sanjivani मध्ये, आपला प्रश्न विचारा.
हा, माझा प्रश्न असा आहे की माझे केस, मी आता माझं वय 21 वर्षाचं आहे आणि माझे केस पतले होत आहे आणि गळत पण आहे.
बरं,
ओके, पातळ होता ते का? आणि 21 वर्ष वय आहे.
हां.
ओ बरं बरं. आता कसं असतं की या वयामध्ये इवन हॉर्मोनल इम्बॅलन्स जो आहे तो पुरुषांमध्ये सुद्धा आपल्याला होताना दिसतो. ह्याच्याकरता सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे सर की रोज न चुकता आपल्याला संतुलन प्रशांत चूर्णासारखं जे चूर्ण आहे ते अगदी नियमाने दुधाबरोबर घ्यायला सुरू करायला पाहिजे. ह्याच्यानं होतं कसं की आपल्याला हॉर्मोन्सचं पण संतुलन होतं आणि बरोबरीने आपल्याला अस्थिधातूला जी ताकद हवी आहे ती सुद्धा व्यवस्थित राहायला मदत मिळते. त्याचबरोबरीने शुक्र जे आहे शरीरातलं त्याची सुद्धा पातळी व्यवस्थित असणं खूप आवश्यक आहे. आयुर्वेदात काय सांगितलेलं आहे की जर का शुक्रधातूचा क्षय झाला कुठल्याही कारणाने तर त्याच्याने सुद्धा केस पांढरे होणं किंवा केस गळणं हे सुद्धा त्रास आपल्याला होताना दिसतात. त्याच्याकरता म्हणून संतुलनचं मॅरोसॅन म्हणून एक रसायन आहे ते अगदी पुरुषांकरता उत्तम, म्हणजे स्त्रियांनाही चालतंच पण पुरुषांनी तर अगदी नियमितपणे ते घेतलेलं चांगलं. त्यामुळे सकाळ संध्याकाळ नियमाने एक एक चमचा तुम्ही मॅरोसॅन घ्यायला सुरू करा आणि बरोबरीने संतुलनचं जे च्यवनप्राश आहे तेही तुम्ही नियमाने घ्यायला सुरू करा, तर त्याचा तुम्हाला फायदा जो आहे तो मिळू शकेल. मगाशी सांगितलं तसं विलेज हेअर तेल ते तर तुम्ही लावायलाच पाहिजे अगदी नियमाने. आणि अजूनही आपण पुढे काही ज्या गोष्टी सांगू कार्यक्रमामध्ये तेही तुम्ही नक्की ऐकून आणि तशात तुम्ही फॉलो करायला सुरू करा.
बिलकुल. पुढचा फोन आपल्याला आलेला आहे नाशिकवरून, संगीता बोलतात. नमस्कार संगीता, आपला प्रश्न विचारा.
मॅडम, माझं वय 52 वर्ष आहे. मला शुगर आहे. माझे केस खूप गळतात.
बरं,
शुगर आहे ऑलरेडी. Okay okay. बघा कसं होतं की जेव्हा थायरॉईडचा त्रास असेल किंवा डायबिटीजचा त्रास असेल तर लोकांना असं वाटतं की हे दोन हॉर्मोन्स अगदी कम्प्लिटली वेगळे आहेत, पण त्याचं शरीरामध्ये आयुर्वेदाच्या मताने आपण विचार केला तर ते पित्ताचं असंतुलन असतं, कारण की अग्नीच्या असंतुलनामधून अशा प्रकारे हॉर्मोन्सचे जे त्रास आहेत ते सुरू होतात. त्यामुळे ते सर्वप्रथम तर तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला पित्ताच्या असंतुलनावरती काम करायला पाहिजे. तर तुम्ही पित्तशांतीसारख्या ज्या गोळ्या आहेत त्या नियमाने घ्यायला सुरू करा. केसाला सुद्धा मदत होण्याच्या दृष्टीने संतुलनच्या ज्या हेअरसॅनसारख्या टॅबलेट आहेत त्या अगदी सोप्या असतात घेण्याकरता आणि मुख्य मुळातनं आपल्या केसांना ताकद मिळावी ह्याच्यातनं आपल्याला मदत जी आहे ती हेअरसॅनची होऊ शकते. तर त्याही तुम्ही नियमाने घ्यायला सुरू करून टाका. तुम्हाला जे पचन साखरेचं आहे ते व्यवस्थित होत नाही, डायबिटीज आहे म्हणजे, तर त्याच्याकरता सुद्धा संतुलन प्रशांत चूर्ण जे मगाशी सांगितलं तेही तुम्ही नियमाने घ्यायला सुरू केलं तर त्याचा फायदा होऊ शकेल. संतुलनचं जसं पुनर्नवासव आहे तर ते आसवसुद्धा नियमाने घेतलं तर त्याचाही तुम्हाला फायदा होईल. बरोबरीने न चुकता रोज रात्री झोपताना नाकामध्ये तुम्ही <clears throat> संतुलनचं जे नस्यस्यान म्हणून तूप आहे ते नक्की घालायला सुरू करा. याच्याने झोपसुद्धा शांत येते आणि शरीरामध्ये जे सगळे पित्ताचं असंतुलन आहे जेणेकरून केस गळतात तर तेही तुमचे कमी व्हायला मदत जी आहे ती नक्की मिळू शकेल. आणि एकूणच मी सगळ्यांना सांगेन की ज्यांची ज्यांची इच्छा आहे की त्यांचं केस गळती कमी व्हावी त्यांनी संतुलनचं पादाभ्यंग आहे ते सुद्धा नियमाने अगदी करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचेही डिटेल्स तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्की मिळू शकतील.
आपल्याला एक कॉल आलेला आहे मॅम. तनुजा बोलतायत नवी मुंबईवरून. नमस्कार तनुजा, आपला प्रश्न विचारा.
हां मॅडम, माझा नातू आहे 15 वर्षाचा आणि त्याचे केस मध्ये मध्ये आता पांढरे दिसत आहेत
हम्म हम्म
हो,
आणि खूप गळतात पण.
बरं,
अच्छा अच्छा, ओके. आता आपण बघतोच आहे बघा, तुम्ही प्रश्नांचं पाहिलं तर प्रत्येकाचं वय कमी आहे पण तरीही केस पांढरे होतात ते.
हो
आता याच्यामध्ये काय आहे की आपल्याला मेटाबॉलिझम जे आहे ना शरीरातलं ते व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे.
बिलकुल.
तर सर्वप्रथम तर तो रेग्युलरली दूध पितो आहे का हे बघायला पाहिजे. आता दुधामध्ये सुद्धा संतुलन चैतन्य कल्पासारखं कल्प जर का व्यवस्थित घातलं आणि सकाळ संध्याकाळ त्याला नियमाने दूध दिलं तर शरीराच्या आत जे आपल्या सगळ्या सेल्स असतात की ज्याच्यातनं हे काळं द्रव्य तयार होत असतं केसाकरता, त्यांचं काम व्यवस्थित राहायला मदत मिळते. पहिलेच्या काळामध्ये आठवड्यातनं एकदा तरी व्यवस्थित मसाज केसाची केली जायची, तर तेही तुमच्या नातवाला नक्की सांगा की तुम्ही आजी आहात, तुम्ही त्याच्याकरता करून देऊ शकलात तर उत्तमच आहे, नाही तर घरातलं कोणी पण जे करून देऊ शकत असेल तर आता संतुलनचं जे विलेज हेअर ऑइल तेल आहे ते जर का व्यवस्थित लावलं तर त्याच्याने केस जे गळती आहे ती पण कमी होईल आणि बऱ्याचशा यंग मुलांमध्ये मुलींमध्ये केस परत काळे होताना सुद्धा आपल्याला दिसतात.
काही मुलांना या वयामध्ये तेल लावलेलं फारसं आवडत नाही, तर त्यांना आम्ही काय सांगतो की तुमची सकाळची अंघोळ झाली, केस वाळवले ना की संतुलनचं विलेज हेअर क्रीम जे आहे तर ते जर का तुम्ही वापरण्यामध्ये ठेवलं तर त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकेल. याच्यातनं केस एकतर चिकट होत नाहीत आणि तरी केसांमधला जो मॉइश्चर आहे ना तो व्यवस्थित टिकून राहायला आपल्याला मदत जी आहे ती मिळू शकते. त्यामुळे हे संतुलनचं विलेज हेअर क्रीम जे आहे तेही त्याला नियमाने लावायला सांगा. अगदी थोडंसं क्रीम घेऊन व्यवस्थित केसावरती हलक्या हाताने लावलं तर केसांचा नितळपणा जो आहे तो टिकून राहायला त्याला मदत मिळू शकेल. बरोबरीने रोज जमत असलं तर एखादा खजूर जो आहे तो तूप घालून त्याला खायला सांगा, तर त्याच्यातनं कॅल्शियम आणि आयर्न दोन्हीही पोटामध्ये जाईल. तुपाचा जो आहे तो स्ट्रेंथ, ताकद जी आहे तुपाची ती केसाला मदत त्याच्या करू शकेल. तर हे जर का चेंजेस मला वाटतं त्याच्या खाण्यामध्ये तुम्ही केले तर त्याचा नक्की फायदा होऊ शकेल. आणि मधून मधून जमत असलं ना तर संध्याकाळची जेव्हा न्याहारीची वेळ असते अशा वेळेला जर का नाचणीचं सत्व आहे त्याचं तुम्ही त्याला करून देऊ शकला, आयदर लापशीसारखं वगैरे, तर तेही मुलांना आवडतं. तर ते तुम्ही गूळ घालून त्याला करून दिलं तर मला वाटतं त्याला आवडेल, ताकद पण भरून निघेल आणि केससुद्धा जे आहे ते व्यवस्थित राहायला त्याला मदत जी आहे ती मिळू शकेल.
बिलकुल. पुढचा कॉल आला आपल्याला आलेला आहे दौंडवरून, राजेंद्र थोरात बोलतायत. नमस्कार राजेंद्र, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
हा मॅडम नमस्कार.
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 मी राजेंद्र थोरात बोलतोय मॅडम, दौंडवरून.
बोला बोला.
मॅडम, सध्याच्या युगामध्ये कमी वयामध्ये मुलांचे केस अकाली पांढरे होतात, शाळकरी मुलांचे किंवा
बरोबर.
हो हो,
मग तरुण तरुणींचे. याच्यावरती मॅडम ठोस असा काय उपाय आहे किंवा आहाराविहारामध्ये काय करता येईल आपल्याला?
नक्कीच, खरं तर त्याच विषयावर आपण बोलत होतो.
फारच चांगला प्रश्न आहे सर.
नक्कीच.
म्हणजे मुख्य कसं आहे की आपल्याला प्रिकॉशन जे आहे त्याच्याबद्दल जास्त विचार करायला पाहिजे. सर्वप्रथम तर काय आहे, प्रत्येक मुलाने सकाळी वेळेत उठणं अत्यंत आवश्यक आहे आणि रात्री वेळेत झोपणं गरजेचं आहे. जेवढी हीट शरीरामध्ये येते ना तेवढं अकाली केस पांढरे होतात. त्यामुळे रात्रीचं जर का उशिरा झोपलं तर शरीरामध्ये पित्ताचं असंतुलन होतं आणि त्याच्यातनं हे सगळे त्रास सुरू होतात. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या मुलं आयपॅड किंवा मोबाईल जो आहे तो फार प्रमाणात वापरतात. आपल्याला कळत नाही, पण आपले डोळे जर का आपण विचार केला तर कुठली हीट शरीरामध्ये आली की सर्वप्रथम डोळे लाल होतात किंवा जळायला लागतात. तर आपण जेव्हा पॅड्स किंवा हे मोबाईल्स डोळ्यासमोर ठेवतो त्याच्यातनं येणारी जी उष्णता आहे ती आपल्याला डोळ्याच्या माध्यमातून आपल्या ब्रेनला, आपल्या नर्वस सिस्टमला अफेक्ट करते आणि इथे मेंदूच्या आजूबाजूला जेवढी उष्णता असेल तेवढे आपले केस पांढरे होतात. त्यामुळे सर्वप्रथम कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस म्हणजे आपल्याला डोळ्यांना सुद्धा आणि मानसिकता सुद्धा या दोन्ही प्रकारे आपल्याला स्ट्रेस जो आहे तो कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. कूलिंग करता डीप ब्रीदिंग सकाळच्या वेळेला करणं अत्यंत उपयोगी ठरतं. पूर्वी कसं मुलं शाळेत पायी जायचे, सकाळच्या वेळेला जायचे, आता असं काही नसतं, बसमध्ये कोंबली जातात आणि पटकन कुठेतरी जाऊन त्यांना पोहोचवलं जातं. ते इवन वातावरणाशी जे आपल्याला फ्रेश एअर वगैरे सुद्धा जे मिळायला पाहिजे, त्याचे संपर्क व्हायला पाहिजे, तोही सध्याच्या काळात खूप कमी झालेला आहे. त्यामुळे मुलांना रोज शीतलीसारखा जो प्राणायाम आहे ते करण्याची सवय नक्की लावावी. श्री गुरु डॉक्टर बालाजी तांबे यांचं संतुलन क्रियायोग म्हणून पुस्तक आहे, त्याच्यामध्ये याबद्दलची सगळी माहिती जी आहे ती दिलेली आहे.
रोज मुलांच्या नाकामध्ये साजूक तुपाचे थेंब टाकणं उत्तम, किंवा संतुलनचं जे नस्यसान घृत आहे ते जरी टाकू शकलात तर ते जास्त उलट फायदा जो आहे तो करू शकेल. सध्याची मुलं बघा चिडचिडी किंवा संतापीसुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात दिसतात, मूडी फार असतात. आपण काही गोष्टी त्यांना सांगितलं की त्यांचं पटकन आपण म्हणजे आई वडील असं म्हणतं की त्याचा फ्यूज पटकन उडतो. तर हा फ्यूज उडणं म्हणजे काय आहे, तर मेंदूमध्ये अतिरिक्त उष्णता जेव्हा तयार होते ना तेव्हा अशा प्रकारचे आपल्याला त्रास होताना दिसतात. आणि मुलांच्या खाण्यापिण्याच्या सवयी मात्र फारच चुकत चाललेल्या आहेत. त्यांना दूध नको असतं, त्यांना घरातलं लोणी नको असतं, त्यांना कुठलंही बाहेरचं तुम्ही पदार्थ खायला दिला की ते आनंदाने खातात आणि तिखट वगैरे खाण्याचं सुद्धा प्रमाण सध्याच्या काळात फार वाढलेलं आहे. तर या सगळ्यामुळे मुलांना हा सगळा त्रास होतो आहे. तर मला असं वाटतं की एकूणच त्यांचा पूर्ण आहार विहार आपण जर का बदलला आत्ताच्या काळामध्ये तर त्याचा जास्त फायदा होऊ शकेल. आणि घरी केलेलं साजूक तूप हे अगदी महत्त्वाचं आहे. ज्या मुलांचा आत्ता विकास होतो आहे त्यांनी हे रेग्युलर बेसिसवरती घेणं अत्यंत आवश्यक असतं आणि मुलं या सगळ्या गोष्टींपासून कम्प्लिटली लांब राहत आहेत. त्यामुळे ही सगळी काळजी आपण जर का घेतली तर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकेल. नियमाने तेल लावणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. भारतीय मूळ आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये केस आणि डोळे आपले खूप चांगले असतात बाकी सगळ्या आपण रेसेसपेक्षा पाहिलं तर. तर ह्याचं जे आपलं वैशिष्ट्य आहे ते टिकवून ठेवण्याकरता आपल्याला खूप काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याच्याकरता आपल्या भारतीय संस्कृतीत सांगितलेल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की कराव्या. आता मी लहान मुलांना नेहमी सांगतो की दीपध्यान करावं. श्री गुरु डॉक्टर बालाजी तांबे यांचं जे लाईफ इन बॅलन्स म्हणून मुवमेंट आहे त्याच्यामध्ये दीपध्यान मुलांना करायला सांगतो. तर साजूक तुपाचा दिवा लावून जर का मुलांनी त्याचं ध्यान केलं तर ऑटोमॅटिकली मेंदूकडे जाणारी जी उष्णता आहे ती कमी होते. उलट करेक्ट प्रकारची जी उष्णता आहे ती त्यांच्या डोळ्यांच्या मार्फत मेंदूपर्यंत जायला मदत मिळते आणि त्याचा आपल्याला फायदा जो आहे तो जास्त प्रमाणात होताना दिसतो. तर त्राटकही मुलं जे आहे ते नियमाने केलं तर हा त्रास कमी होऊ शकतो.
आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे, कोल्हापूरवरून सरिता बोलतायत. नमस्कार सरिता, आपला प्रश्न विचारा.
सुनीता नाही, सुरेखा बोलते.
सुरेखा बोला.
हां, तर मॅडम, माझे जरा केस भरपूर गळतात.
हां,
अच्छा, आणि वय किती आहे ताई तुमचं?
40 आहे.
बर,
40 आहे. Okay okay. आत्ता काही पाळीशी संबंधित काही त्रास वगैरे तुम्हाला होतोय?
हो. होते म्हणजे कसं आहे, झाले की एक एक दिवस 2 दिवस जाऊ शकते, तिथनं पुढं काही नाही मला.
काही नाही.
अच्छा.
एक दिवस जातं, परत काही नाही.
ओके. आता बघा, आपण आता ताई जसं म्हणतात आहे ना की पाळीमध्ये ब्लीडिंग कमी होतंय, म्हणजे ह्याच्यातनं आपण आयुर्वेदिकदृष्ट्या विचार केला तर रसधातू शरीरातली कमी होतीये, रक्तधातू कमी होतीये. तर जेव्हा बेसच कमी असेल ना तेव्हा पाळीतनं रक्तस्राव सुद्धा कमी होतो आणि पर्यायाने पुढे जाऊन जे शरीरामध्ये आपल्याला अस्थिधातू आणि केस तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा कमी होताना दिसते. तर सर्वप्रथम तर रोज दूध आहे ते स्त्री संतुलन कल्प जे आहे संतुलनचं ते घालून तुम्ही नियमाने घ्यायला सुरू करा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकेल. त्याच्यानंतर संतुलनचं धात्री रसायन म्हणून रसायन आहे की जे स्त्रियांच्या एकूणच संपूर्ण शरीरातले हॉर्मोनल बॅलन्स करता मदत करू शकतं, पाळीच्या विकारांना कमी करू शकतं.
तर ते धात्री रसायनसुद्धा तुम्ही नियमाने घ्यायला सुरू करा. केस गळणं कमी होण्याकरता सर्वप्रथम संतुलनचे जे हेअर सॅनसारख्या टॅबलेट्स आहेत त्या लगेचच सुरू करा. म्हणजे जोपर्यंत आपण धात्री रसायन वगैरेच्या माध्यमातून आपण शरीरातले सगळे धातुवृद्धी करू शकू तोपर्यंत हेअर सॅन मदत करू शकेल. त्याचबरोबरीने नाकामध्ये तूप घालणं, संतुलन विलेज हेअर ऑइल तेल लावणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. पण प्रत्यक्ष मार्गदर्शन जर का घेतलं तर मला वाटतं याच्यावरती अजून जास्त व्यवस्थित आपण मार्गदर्शन जे आहे ते व्यवस्थित करू शकू.
नक्कीच, आणि तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे मॅम. तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
मलाही आनंद आहे.
आणि यासोबतच Saam Sanjivani मध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.